महूपाडा मध्यम प्रकल्पाचा कालव्याची दुरावस्था, शेतकऱ्यांचे नुकसान, त्वरित उपाययोजनांची मागणी. अक्कलकुवा तालुक्यातील महूपाडा येथील लघु पाटबंधारे विभागाचा मध्यम प्रकल्पाचा कालवा गेल्या अनेक वर्षांपासून नादुरुस्त अवस्थेत आहे. या प्रकल्पातून महूपाडा, काकडकुंट, कोराई आणि आमलीफळी परिसरातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळण्याची अपेक्षा होती. मात्र कालव्याच्या दुरवस्थेमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. जसवंत वसावे यांनी सांगितले की प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पाणी सोडण्याच्या टाकीचे पूर्णपणे जीर्ण अवस्था झाली असून ती पाण्यात कोसळली आहे. मात्र प्रकल्प अधिकारी या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून पावसामुळे शेतकरी आधीच अडचणीत आहेत आणि आता पाटबंधारे विभागाच्या हलगर्जीपणामुळे त्यांच्यावर नवे संकट उभे राहिले आहे. कालव्याच्या दुरुस्तीअभावी शेतीसाठी पाणी उपलब्ध होत नसल्याने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागत आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाला विनंती केली आहे, त्यांनी त्वरित दखल घेऊन कालव्याची दुरुस्ती करून पाणीपुरवठा सुरळीत करावा, जेणेकरून शेती व शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारेल. प्रशासनाकडून वेगाने पावले उचलली जातील अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होणार आहे, तरी शासनाने याचे गांभीर्याने लक्ष द्यायला हवे. त्यांना पाणी भेटायला पाहिजे. सरकार याची दुरुस्ती करून मिळायला पाहिजे.